हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी चालले आहे आमच्या वागदे येथील प्रसिद्ध देवस्थान आणि जागृत देवस्थान असं उभादेव. याआधी पण मी याचा व्हिडिओ तयार केलेला, पण त्यावेळी नोव्हेंबर महिना चालू होता आणि आत्ता म्हटलं पावसाळ्यातलं तिथलं जे वातावरण असतं ते अतिशय सुंदर असतं त्यावेळेपेक्षा. सो आल्हाददायक आणि निसर्ग सौंदर्य भारीच असतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता तुम्ही पाहालच तिकडे गेल्यानंतर. हा मुंबई गोवा हायवे आहे. हा हायवे मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. ज्या ज्यावेळी मी इथून जाते आणि काय शूट करायचं असेल तर बऱ्याच वेळा मी याचं तुम्हाला शूट करून दाखवलेलं आहे. इथूनही बघा हा हायवे किती छान दिसतोय तो. तर मग आत्ता उभ्या देवाकडे आपण जाऊया, कारण हायवेपासून काही अंतरावरतीच उभादेव हे देवस्थान आहे. त्याच्यामुळे इथे लोकांना यायला खूप बरं पडतं आणि हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी बरेचसे नवस बोलले जातात आणि ते पूर्ण झाल्यानंतर त्याप्रमाणे वस्तू किंवा जो काय बोललेला असेल नवस तो त्या ठिकाणी फेडला जातो. तर मी आत्ता आलेले आहे उभेदेवाकडे, म्हणजे अजून आतमध्ये देवस्थान आहे ते, पण हायवेकडून अगदी साधारणतः 100 पावलांच्या अंतरावरती ते देवस्थान आहे. समोरच बोर्ड सुद्धा दिसतोय बघा, श्री उभादेव प्रसन्न. आता आतमध्ये जेव्हा आपण या रस्त्याने जेव्हा जाऊ आपण त्यावेळी तुम्ही पाहाल किती सुंदर अशी हिरवळ असेल दोन्ही बाजूने, गर्द अशी हिरवळ आहे. आणि या उभ्या बरोबर समोरून नदी वाहते, गड नदी. आणि ही गड नदी आता तुम्ही बघाल ना तर अगदी दुथडी भरून वाहते, कारण सकाळपासून फार पाऊस होता, आत्ताच पाऊस थोडा गेलेला आहे. मी उभ्या देवाच्या आवारामध्ये आता पोचलेले आहे आणि तुम्ही पाहू शकाल देवाच्या समोर बरोबर समोरून नदी वाहते, गड नदी. अगदी मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी दुथडी भरून वाहते, किनारा दिसत नाहीये ह्या नदीचा. आत्ताच एक अर्ध्या तासापूर्वी पाऊस थांबलेला आहे. परत थोड्या वेळाने तो पडणार एवढं निश्चित.
जर असाच कंटिन्युअस पाऊस जर एक तासभर पडत राहिला तर उभ्या देवाच्या पायऱ्यांना पाणी लागेल एवढं निश्चित, आणि लागतं बऱ्याच वेळा, दरवर्षी एकदा तरी लागतंच. असा महापूर येऊन जातोच या नदीला. तर मी तुम्हाला आता झूम करून दाखवते या नदीला. बघा, या नदीचा आता अजून किनारा दिसत नाहीये. या ठिकाणचीच जी मोठमोठे दगड म्हणजे खडकं आहेत ती तिथपर्यंत पोचलेली आहेत आणि त्या खडकांपर्यंत पाणी लागलेलं आहे. जर थोडं अजून वाढलं पाणी तर इथंपर्यंत नक्कीच येणार, उभ्या देवाच्या पायरीपर्यंत. हा आमचा उभादेव. या ठिकाणी सोमवारची भरपूर गर्दी असते आणि प्रत्येक अमावास्येला सुद्धा इथे नारळ अर्पण केला जातो आणि त्या ठिकाणी भरपूर गर्दी असते. या ठिकाणी बरेच जण नवस बोलण्यासाठी येतात आणि ते पूर्ण सुद्धा होतात. प्रत्येकाच्या मनातली इच्छा पूर्ण होते. आणि या ठिकाणी ना जर बाहेरचा म्हणजे आमच्या गावाव्यतिरिक्त इतर गावातली जर व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या मनातली इच्छा पूर्ण होतेच होते, असं इथली श्रद्धा आहे. त्यामुळे इथे खूप दूरदूरवरून लोक येतात आणि आपले नवस बोलतात, आपल्या मनातल्या इच्छा बोलतात आणि त्या पूर्णही होतात. असं हे छान असं आमच्या गावचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी रवी गावकर काका आणि भास्कर गावकर काका असतात आणि ते या ठिकाणी नवस बोलतात, नवस फेडतात सुद्धा. या ठिकाणी बऱ्याच वेळा नारळ अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे या ठिकाणी इतर सुद्धा वस्तू दिल्या जातात. नवसाप्रमाणे इतर वस्तू देऊन नवस फेडला जातो. दरवर्षी प्रथेप्रमाणे या ठिकाणी ब्राह्मण भोजन करतात. काही असा संघटना, काही ग्रुप असतात, मित्रमैत्रिणींचे ग्रुप असतात ते, आणि काही अशा संस्था असतात. या ठिकाणी दरवर्षी जे कणकवली बाजारपेठेतले रिक्षावाले आहेत ते सगळे एकत्र येऊन या ठिकाणी ब्राह्मण भोजन सुद्धा करतात.
उभादेव म्हणून आहे आणि तो चाळात आणि नवसाला जरूर पावतो.
हं.
आणि ज्या ज्या माणसांना तो नवस बोलल्याप्रमाणे पावला त्या पद्धतीत तो लोक नवस आणून फेडतात.
हं. हं, हं.
ह्या देवाला जास्तीत जास्त करून म्हणजे <clears throat> कर्त्या पुरुषाचं नवस असो की ह्याला भक्ष्य दिला पाहिजे.
हं. हं.
कुठलाही नवस तुम्ही बोला, कुठलंही काम असू दे, घरगुती प्रश्न असू दे, कोर्ट कचेरीचे प्रश्न असू दे किंवा आर्थिक प्रश्न किंवा असू दे, कुठलाही कारण असू दे, आणि हा नवस इथलं बोलल्यानंतर हा पूर्ण झाल्यानंतर तो नवस भागवायचा, असा ह्या देवाची प्रथा.
हं. हं. ते पूर्ण होतच. भागवायचा. हं. तुम्ही आता इकडे किती वर्ष असास?
मला आता कमसे कम 10 एक वर्ष झाली, 10 ते 15 वर्ष झाली.
हं, हं, हं.
पूर्वीपासून कालांतराचा हा देवस्थान आहे, पिढ्यान पिढ्या होऊन गेल्या असं ह्या देवस्थान, जागृत देवस्थान.
हं. हं. हं.
काय हा जागृत देवस्थान, नवसाला पावणारं देवस्थान.
जागृत देवस्थान. नवसाला पावणारा उभा देव. हं. मी असं ऐकलंय की ह्याचे जे म्हणजे देवाक, ह्या देवाक जे बाहेरची लोक, म्हणजे बाहेरची लोक असतात जास्त पावता ह्यो देव.
हां, बाहेरच्या लोकांना जास्त जास्त पावणार.
हं.
काय बाहेरच्या लोकांना आता कुठून लांब लांबसून लोक येतात, सांगली, मिरज, सातारा, कोल्हापूरपासून सगळी सगळी जेवढे महाराष्ट्रामध्ये म्हणजे लोकांना माहीत झालेलं आहे देवस्थान, ते लोक येतात आणि आपलं काम करून जातात आणि जरूर त्यांचं काम होणार म्हणजे होणार.
हं. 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 ते हय येतात आणि जातातच. होणार म्हणजे होणार.
फक्त आपला इथला कोणतरी पुजारी समाजाचा, आपल्या घाडीगावकर समाजाचा इथला कोणतरी असला, त्याने जर नवस बोलला, म्हणजे सांग एक साधारण गारण घातल्यान त्यानंतर तो नवस जरूर त्याला हे होणार म्हणजे होणार आणि तो नवस फेडतात, होणार होणार 100%.
हं. हं. घाडीगावकर समाजाचा. हं. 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 त्याची इच्छा पूर्ण होणार म्हणजे
असं हे देवस्थान आहे, जागृत देवस्थान.
जागृत देवस्थान.
लोक लांब बाहेर बाहेरसून लोक येतात, आशीर्वाद घेतात, जातात, त्यांची कामाकाचा हा करतो.
हं.
असं आहे देवस्थान आहे. पिढ्यान पिढ्या होऊन गेल्या.
छान छान. काकांनी तुमचं नाव सांगा पूर्ण.
रवींद्र घाडीगावकर.
रवींद्र घाडीगावकर. छान.
कोण आपल्या घाडी समाजाला कोणीही असू दे, त्यांना समजा उभं राहून गारणं घातलं की आपलं काम झालं.
गारणान घातली की त्यांच्या शब्दाक मान असता.
हां, शब्दाक मान, घाडीगावकर शब्दाक मान.
हं. मान.
हां,
आणि उभादेव त्यांना पावणार.
आणि पावणार म्हणजे पावणार. असं आहे देवस्थान.
हं.
या ज्या इथे निरनिराळ्या वस्तू दिसत आहेत, घंटा, पाळणी किंवा इतर वस्तू ज्या काही दिसत आहेत ना, त्या नवसाच्या आहेत. लोकांच्या मनातल्या ज्या निरनिराळ्या इच्छा होत्या त्या पूर्ण झाल्यानंतर त्या लोकांनी या ठिकाणी या वस्तू बांधलेल्या आहेत. बऱ्याच वेळा जास्तीत जास्त लोक या ठिकाणी घंटा बांधतात.
मागे टाकलेलंच तू.
मागे मी टाकलेले तेव्हा तुम्ही नाही होतास त्याच्यात.
वास्को होता.
ते पण नाही होते, कोणच नाही. <laughs> सकाळी लवकर येऊन केलो आम्ही शूटिंग, तुम्ही दोघे जण तेव्हा नाही होतास. तिकडे जायचं म्हणजे भीती वाटता.
ते बुळबुळीत.
तर मग तुम्ही सुद्धा एकदा तरी आमच्या उभ्या देवाला भेट देऊन जा. तुमच्या मनातल्या इच्छा बोलून जा. तुमच्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण करेल आमचा हा उभा देव. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमधून सांगा. त्याचप्रमाणे माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर कोणी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर सुद्धा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि उभ्या देवाला एकदा तरी येऊन भेट देऊन जा.